सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र. मी माया अरुणराव फुलकर, शाखा माणिकवाडा, सादर करीत आहे महात्मा ज्योतिराव फुले लिखित अखंडादी काव्यरचना. सत्य अनुग्रह स्वतः जास झाला, स्वतः जास झाला, छेळीना हो छेळीना, छेळीना कुणाला तीळ मात्र. सत्य अनुग्रह स्वतः जास झाला, जास झाला. काया वाचा मने ब्राह्मण होईना, श्रेष्ठत्व दाईना शूद्रादिका. काया वाचा मने ब्राह्मण होईना, श्रेष्ठत्व दाविना शूद्रादिका. कुळ अभिमानी मधीना मिरवी, कोणास न दावी अर्धदंभ. अशा मानवास, अशा मानवास गुणज्ञ म्हणावे, त्या संगे वर्तावे ज्योती म्हणे, ज्योती म्हणे, ज्योती म्हणे. सत्य अनुग्रह स्वतः जास झाला, स्वतः जास झाला, छेळीना हो छेळीना, छेळीना कुणाला तीळ मात्र. सत्य अनुग्रह स्वतः जास झाला, जास झाला. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.